नमस्कार मंडळी, मी VaishaliRokade माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर मी चालले आहे स्टेशनला. तर तुम्हाला पण दाखवते आमच्या इकडे दिवाळीची तयारी बघा कशी जोरदार चालू आहे. तर चला बघूया आपण. तर हे बघा, आमच्या इथं ना स्टॉल लागलेत, पण इथं जवळच आहे, पण एक मला स्टेशनला पण गेल्यावर दाखवते कशी गर्दी. अजून दिवस तर 15 दिवस बाकी आहेत, पण आतापासूनच बघा कशी तयारी चालू आहे. तर खरं तर मी गाडीवर चालले, कारण स्टेशनला जायचंय म्हणून वेळ लागेल. आणि आता संध्याकाळचं कसं स्टेशनला गर्दी पण भरपूर असते, म्हणून मी स्टेशनला गाडीवर चालेल. तुम्हाला मी थोडंसं गाडीवरूनच दाखवेल. काही गाडी लावायला जागा भेटली तर मग थांबून पण दाखवेल की कसं बघा तयारी चालू आहे म्हणून. तर हे बघा कसे स्टॉल लागलेत आतापासूनच. असे कंदील वगैरे पण हे बघा, आज पेपर पण नाही संपले आणि मोठे मोठे स्टॉल लागलेत पण फटाकड्यांचे. हे बघा समोर ना रांगोळीचे पण दुकान लागलेत असे स्टॉलवर. मी म्हंटले ना की आता भरपूर पण स्टॉल लागले ते बघा. इथे थोडे कमी आहेत, पण स्टेशनला पण आता म्हणजे त्या साईडला बॅक साईडला पण भरपूर असतील. तर गाडीवर असल्यामुळे ना थोडासा कॅमेरा बघा, लाइटिंगचे दुकानं मी तुम्हाला गाडीवरून याच्यामुळे दाखवते, कारण की ते चालायला खूप माझा वेळ गेला असता आणि म्हणून मी गाडीवरून चालता चालता तुम्हाला दाखवते मी. बघा कसं मस्त आता भरायला लागलं स्टेशन, मस्त सजवतील पण. आणि ते ना दिवाळीच्या दिवशी दिवाळी पहाट करतात, सकाळी 5 वाजल्यापासून लोक येतात, मस्त असं साजरा करतात दिवाळी पहाट म्हणून. मी कधी गेले नाही. हे बघा आता कपड्यांसाठी पण बाहेर स्टॉल लागलेत. हे बघा इकडे पण कंदील वगैरे. पण त्यांचे पण मला असं वाटतं शक्यतो पण ती तुम्ही रस्त्यावरच्या लोकांकडूनच घ्या, मॉलमध्ये जाऊन घेऊ नका, कारण की तीच आपल्याला बाहेर रस्त्यावर स्वस्त भेटेल आणि त्यांची ही दिवाळी आपल्यामुळे साजरा होईल. तर शक्यतो जिथे रस्त्यावर विकतात त्यांच्याकडूनच घ्या शक्यतो. मी आले स्टेशनला, पण तुम्ही आता गर्दी बघा, कारण की आपल्या भाजी मार्केटला जायला ना भरपूर गर्दी असते. बघा आज तर थोडीशी कमी आहे. आज साफसफाईचं झाडू पण मला पण घ्यायचंच आहे खरं तर. हे बघा, हे बघा कसे लाइटिंग घेऊन विकतायत. बघा गर्दी, बघा गर्दी. अजून हे काही नाहीये, ही नॉर्मल आहे गर्दी. हे बघा तुम्ही, हे बघा झालं बघा ट्रॅफिक जाम वगैरे लगेच इथे, कारण की इकडे गाड्या जायला जागा नसतात. बघा असे तोरण वगैरे पण आलेत बघा. बघा थोडं थोडंसं आधीचं डोकं येतं मध्ये, कारण की मला ते बंद करायचं लक्षात राहत नाही. बघा गर्दी, बघा गर्दी. हे बघा लाइटिंग. मी यामुळेच मी खाली उतरून नाहीच घेते. बघा कसे स्टॉल लागले तिथे.
तर बघा इकडे येते मी भाजी घ्यायला नेहमी. ते भाजी मार्केट आहे आतमध्ये. हे बघा आतमध्ये इकडे भाजी मार्केट आहे आणि रात्रीचं स्वस्त भेटते भाजी. हे बघा
कधीच काय नाही बोलत.
पंत्या वगैरे पण आल्यात सगळीकडे. थोड्या वेळाने हा काकडीवाला 10 रुपये किलोनी देईल काकडी. मग 10 रुपये. हे बघा अजून थोडस कमी स्टॉल आहे, पण थोड्या दिवसात अजून बघा, कारण की मुलांना अजून सुट्ट्या वगैरे लागलेल्या नाहीयेत म्हणून कमी स्टॉल दिसत आहेत सध्या तरी. तर तुम्ही बोलत असाल ना मग मी रात्री का येते लाईव्ह वर, कारण हे बघा ह्या वेळेला मी भाजी घेऊन येते. बघा अजून पण लोक इकडे ह्या साईडला भरपूर लागलेत खरं तर स्टॉल, त्या साईडला कमी होते ना तिकडे भाजी मार्केट असल्यामुळे. इकडे गजरे वगैरे भेटतात. बघा इकडे, बघा इकडे भरपूर स्टॉल आहे, दुकानामध्ये पण मोठे मोठे लागले. तर बघा तुम्ही कसं असं मस्त सजल्यासारखं वाटतंय आता. तर त्या साईडने आम्ही गेलो नाही कारण की गर्दी भरपूर आहे, ट्रॅफिक जाम झाली तिकडं. हे बघा तुम्हाला कपड्यांचे दुकानं जवळजवळ 11 11:30 वाजेपर्यंत दिसते चालू राहते रात्री. अरे की मी स्वतः समृद्धीला आणि तनिषला घ्यायला 10च्या नंतर आले कपडे घ्यायला, कारण की दिवाळीत चालू ठेवतात दुकानं. आणि इथे तर आम्हाला खरं तर कपडे ना खूप स्वस्त आहेत, म्हणून आम्हाला दादरला वगैरे जायची गरज नाहीये कपड्यासाठी. आणि खूप छान पण ड्रेस भेटतात. बघा तुम्ही लहान मुलांचे आता किती छान छान ड्रेस आलेत. आता बघा चायचं पण दुकान स्टॉल लागलेले, पाणीपुरीचा मस्त वास येतोय. मला खरं तर स्टेशन जास्त लांब नाहीये, जवळच आहे. तरी मी तुम्हाला हे ना गाडीवर फिरता फिरता दाखवलं, कारण मी चालत चालत जर व्हिडिओ केला तर जवळजवळ आपला 1 ते 1.5 तास होऊन जाईल व्हिडिओचा. पण आपल्याला एवढा लॉंग व्हिडिओ कसं समोरचे पण बघायला कंटाळतात ना, म्हणून मी आता छोटे छोटे व्हिडिओ बनवते. ते गार्डन पण आहे इथं पण.
बाजूला रेल्वे स्टेशन आहे बघा, ट्रेन चालली आहे बघा. रेल्वे स्टेशन म्हणजे स्टेशनलाच आहे मी, सॉरी, कारण की रेल्वे तर जाणारच, पण दिसते इथून म्हणून दाखवते. इकडं बोलतो ना आम्ही फडके रोड, तो हाच आहे. तर गणेश मंदिर आहे हे इकडे, हे बघा गणेश मंदिर. अजून लाइटिंग लावली नाहीये इथे ना, तर मस्त. हे बघा, हे जे तयारी चालू आहे ना, इथे लाइटिंग लावतात सर्व इथं, कारण की इथे दिवाळी पाठ साजरी करतात ना, इथे पूर्ण लाइटिंगनी भरलेलं असतं. तर बघा इकडे लाइटिंगचे दुकान, बघा रांगोळीचे दुकान. तिथं साड्या होलसेल मध्ये मिळतील तुम्हाला. दिवाळी फराळ पण मिळतो बरं का तिथं. दिवाळी फराळ हा जागोजागी स्टॉल लावलेले राहतात आणि घरगुती दिवाळी फराळ म्हणजे मिळून जातो. जे नोकरीवाले असतात ना त्यांच्यासाठी बनवतात आणि विकतात, म्हणजे ज्यांना वेळ भेटत नाही फराळ बनवायसाठी. खरं तर मला पण असं वाटतं की मी पण ऑर्डर चालू करायला पाहिजे, पण नको, मला वेळ नसतो तेवढा करायला, कारण की भरपूर ऑर्डर येतात मग ते दिवाळी फराळाच्या, म्हणून मी नाही करत. कशी दिवाळी तयारी करतात ते नक्कीच सांगा कमेंट करून. आणि माझा व्हिडिओ, आपण गाडीवर आहे म्हणून व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.